पिंपरी चिंचवडमधील महायुतीच्या बैठकीमध्ये नाराजी नाट्य झालेलं पाहायला मिळालं. आठवले गटाच्या शहराध्यक्षाला व्यासपीठावर नाही बोलवलं आणि त्यामुळे ही नाराजी पाहायला मिळाली. रामदास आठवलेंचा आदेश आल्याशिवाय श्रीरंग बारणेंचा प्रचार करणार नाही. उदय सामंत यांच्याकडून नाराजी दूर करण्याचा प्रयत्न सुद्धा करण्यात आला आणि याबाबतच आठवले गटाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी सचिन चपळगावकर यांनी. पाहूया.
लोकसभा मतदारसंघात आज एक नवीन ट्विस्ट आलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. रिपब्लिकन पक्ष आठवले गट यांच्या शहर अध्यक्षासहित सर्वांनी आज अजित पवार असतील, चंद्रकांत पाटील असतील व त्याचसोबत श्रीरंग बारणे असतील यांच्या समोर पत्रकार परिषदेमधून सभात्याग केल्याचं समोर आलेलं आहे. एकंदरीत त्यांच्या मनात काय भावना आहेत, त्यांना का सन्मान मिळत नाहीये, आठवले साहेबांनी सांगितल्यामुळेच तिथे ते पत्रकार परिषदेला आल्याची त्यांची भावना आहे. असं असताना का त्यांना सन्मान मिळाला नाही, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय काय सांगाल?
आजची महायुतीची महायुतीची बैठक या ठिकाणी रागा पॅलेस या ठिकाणी आयोजित केली होती. सन्माननीय उमेदवार मावळ लोकसभेचे श्रीरंगआप्पा बारणे यांनी काल या ठिकाणी बैठकीचं निमंत्रण शहराचे शहराध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आदरणीय स्वप्नील कांबळे यांना या बैठकीला निमंत्रित केलं होतं. पण या बैठकीला या ठिकाणी आल्यानंतर सन्माननीय शहराध्यक्षांना जे आठवले गटाचं प्रतिनिधित्व करतायत शहराचं, त्यांना त्यांनी त्या व्यासपीठावर कुठे त्यांनी स्थान दिलेलं नाही. याचा अर्थ त्यांना रिपब्लिकन पक्षाची साथ नको असेल असं आम्हाला वाटतंय. त्यामुळे आम्ही आदरणीय नेते रामदास आठवले साहेबांना त्या ठिकाणी आजच्या घडलेल्या घटनेसंदर्भात सांगूया. याच्यामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघापैकी एकही मतदारसंघ रिपब्लिकन पक्षाला सोडलेला नाही आहे. तरी आम्ही एक युतीचा धर्म म्हणून आठवले साहेबांचे कार्यकर्ते म्हणून रिपब्लिकन पक्षाचे शहराचे अध्यक्ष या ठिकाणी बैठकीसाठी आलेले होते.
तुम्ही आज ही भावना आठवले साहेबांना सांगणार आहात आणि तुमची भूमिका काय असू शकते?
एक तर महाराष्ट्रामध्ये कुठेही लोकसभेला अठ्ठेचाळीसपैकी एकही आमची मागणी होती पक्षाची, सोलापूर किंवा श सोलापूर आणि शिर्डी हा लोकसभा मतदारसंघ पक्षाला सोडण्यात यावा, पण कुठेही सोडलं नाही. तरी पहिलाही आमची नाराजगी होती, पण आठवले साहेबांनी सांगितलं की तुम्ही महायुतीचं आपल्याला सगळ्यांनी मिळून काम करायचं आहे, त्यामुळं आम्ही या ठिकाणी आलो. पण असं कुठंच दिसत नाही की इथं आठवले साहेबांचा फोटो नाही आहे मोठा किंवा कार्यकर्त्यांना व्यवस्थित वागणूक नाही आहे, त्यामुळं आम्ही या सभेचा आणि बैठकीचा निषेध करतोय.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या बैठकीचा निषेध केलेला आहे. युतीचा धर्म पाळण्याचा आदेश आठवले साहेबांनी दिलेला आहे. असं असतानाही आठवले साहेबांचा फोटो किंवा सन्मान मिळत नसण्याची भावना मात्र या ठिकाणी कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली आहे. सचिन चपळगावकर, pudhari news, Pimpri Chinchwad.